ओम नमः शिवाय. आज आपण जाणून घेणार आहोत 16 सोमवार व्रताविषयी एक अत्यंत प्रभावी आणि मनोकामना पूर्ण करणारे व्रत. हे व्रत विशेषत भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यात किंवा कोणत्याही सोमवारी आरंभ केले जाते. पुराणात सांगितलेली कथा. एकदा पार्वती मातेने भगवान शंकराला विचारले, हे महादेव, असे कोणते व्रत आहे ज्यामुळे स्त्रीला योग्य पती, पुरुषाला उत्तम पत्नी आणि सर्वांना जीवनातील सुखशांती मिळते? तेव्हा शंकर म्हणाले की 16 सोमवार व्रताचे पालन करणाऱ्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हे व्रत केल्याने पार्वतीला शिव मिळाले, तसेच भक्तांना धन, आरोग्य, संतती आणि सुख लाभते. आपल्याला या कथेचा सारांश काय, तर एक ब्राह्मण मुलगी दर सोमवारी शिवाची पूजा करत असे. तिने 16 सोमवार व्रत केले आणि तिला योग्य पती मिळाला. तिच्या पतीचे प्राण संकटात सापडले असता शिवाच्या कृपेने तो वाचला. आता आपण जाणून घेणार आहोत पूजन विधी आणि पूजन. तर व्रताची सुरुवात कशी करावी? तर व्रताची सुरुवात नेहमी सोमवारी सुरू करावी. विशेषतः श्रावण महिन्यातील सोमवारी फलदायी ठरते. सकाळी स्नान करून पवित्र वस्त्र धारण करावे. आता आपण पूजनाविषयी माहिती घेऊया. पूजनासाठी पांढऱ्या रंगाचा वस्त्र परिधान करा. शिवलिंगावर दूध, दही, मध, साखर, तूप आणि जल यांनी अभिषेक करा. बेलपत्र, दुर्वा, सफेद फुल वहा. मंत्र ओम नमः शिवाय याचा 108 वेळा जप करा. सोमवारी सोमवार व्रत कथा वाचा किंवा ऐका. तर ह्याचा नियम काय आहे? तर दिवसभर उपवास करावा. फळे, दूध किंवा एक वेळ सत्व आहार घ्यावा. संध्याकाळी शिव आरती करावी. 16 सोमवार व्रताचे उद्यापन कसे करायचे? तर 17व्या सोमवारी उद्यापन करावे. 11 ब्राह्मण स्त्रियांना भोजन द्यावे. शिवपार्वतीची मूर्ती चित्र पूजन करून दान द्यावे. वस्त्र, बेलपत्र, दक्षिणा, पंचामृत अर्पण करून व्रत पूर्ण करावे. 16 सोमवार व्रत केल्याचे कोणकोणते फायदे आहेत? तर विवाहयोग्य मुलींसाठी योग्य वर मिळतो. संसारात प्रेम, स्थैर्य आणि सुखशांती लाभते. आजार, शत्रू, कर्ज यातून मुक्ती मिळते. शिवकृपेने मानसिक शांती आणि मोक्षप्राप्ती होते. 16 सोमवार हे व्रत अत्यंत प्रभावी व्रत आहे. याच्यासोबत श्रद्धा, संयम आणि भक्ती ठेवणे गरजेचे आहे. आपणही हे व्रत करून आपले जीवन मंगलमय बनवा. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.